उघडच ना मला मी म्हणण्याचीच काय गरज आहे पोलीस खात्याला माणूस सापडत नाही अष्ट्याहत्तर दिवस झाला म्हणजे याचा अर्थ कोणाच अपेक्षा आमचं थोडं पोलीस खात्याच आहे ना म्हणजे यांना पळवून लावलंय का पळून गेलाय का कुठे गेलाय का काय गेलाय का यांना कुणी कुणी काय काय केलंय आता कुणीतरी म्हणते इथं होतं मला परवा एक फोन आलेला होता माझ्याकडे पण जसा आला तसा नंबर ती एसपीना सांगितलं की हा आरोपी संभाजीनगर मध्ये आहे माझ्याकडे आल्याला माहिती जी होती ती मी लगेच एसपी न सांगितली मग त्याच्यानंतर मी टेक केअर म्हणलं मग आता काय करतो परत काय ऍक्शन घेतो नोंद घेतले नोटेट केले म्हणलं मग त्याच्यानंतर पुढे काय केलं आणखी मला एस एसपी आता परत सांगितलं नाही म्हणजे खऱ्याच बातम्या येतात असं नाही पण जी आपल्याकडे आलेली बातमी तेवढी पासवून तर झाली पाहिजे होते त्यावेळेस मी मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली होती आणि दोघ भेटला नाही मुख्यमंत्र्यांची वेळ अद्याप मिळालेली नाही म्हणजे आणखी तर काही मला नाही आता मी अठ्ठावीस तारखेला मिळाला तर असे प्रयत्न करतोय आम्ही की अठ्ठावीस ला मिळा मिळेल मूर्ती कारवाई करावी अशी मागणी होती बालाजी तांदळे असेल आणखी मी आता ती सुरुवातीला तेच बोललो ना ह्या ज्या टीमनी यांना सपोर्ट केलाय त्याची आता प्रत्येकाचे नाव काही एक दोन नाहीत ना शंभर नाव आहेत असे जे म्हणजे कमीत कमी आता पहिल्याच व्हिडिओ मध्ये एकोणतीस तारखेच्या हॉटेलला रजिस्टर राहिला त्या दिवशी तेवढे पाच तर अगोदर अटक करा वाल्मिक कराड बरोबर हे जे दिसतात ना पाच जण त्यांना तर अटक करा ना आणि मग कोणतरी म्हणतोय ही नाव घ्या ती आम्ही नावं घ्यायचं आम्ही नाव घेऊन काय करायला करेनच गेलात ना काही त्यांना तर व्ही आय पी ट्रीटमेंट आहे आता एखादा मध्ये जर गेला तर राहते का त्याचा आता दोरा तरी राहते तिथे कंडे तसेच पुढे तशाच कोणचं काय झालं कोण म्हणत कोणाला हे आजार झाला कोणाला ते आजार, आजार आजाराची सहानुभूती नको आमचं किती दुःख झालं ते बघा ना त्याच नाही काय यापूर्वी जे आंदोलनं झाली मोर्चे झाले वेगवेगळ्या रस्त्यांवरती आंदोलन झाली त्यावेळेस सुरेश भूज तुमच्या बरोबर होते कालपासून आंदोलन सुरू आहे तुम्ही भेट दिली मात्र त्यांनी आले नाहीत त्या भेटीनंतर काय थोडं अंतर पडले नाही असं काय मला ते नाही सांगतायचं येतील ना देवी ते काय ती काय रणांगण सोडून जातील असं नाही वाटत मला नाही माझा नाही संपर्क ते विरोधी पक्षाचे आहे तसा संपर्क राजकीय बी नाही सामाजिक बी नाही मैत्रीचा बी नाही नाही मीच बाहेर होतो तीन दिवस माझा संपर्क माझा संपर्क झाला तुम्हाला लगेच सांगतो संपर्क झाला माझा कुणाचाही संपर्क झाला सांगतो काय नाही मला चोरून जायचं नाही कुठं त्या भेटीवर नंतर तुमचं आता काय बघा त्यांनी येऊन स्वतः खुलासा केला गाववाल्यांनी त्याच्यावर बोलले त्याच्यावर मी आता काय बोललं पाहिजे वेगळं त्याच्यावर बोलण्यासारखं माझ्याकडे काही नाही आता त्यांनी स्वतः खुलासा केला त्यांनी केला बावनकुळेन केला आता बघा कुणी जरी काय केलं तरी आम्ही हा लढा शेवटपर्यंत लढणार आहे ते तुम्हाला सांगितलं आणि आम्ही लढणारच आहे आम्हाला ज्या ज्या गोष्टीचा सगळं काय वाटतंय ती गोष्ट आम्ही करून घेऊन न्याय आम्हाला कसा मिळेल या कुटुंबाला त्याच्यासाठी आम्ही सर्वजण गावासहित सर्व लोक त्यांच्या सोबत आहेत कुटुंबासोबत आणि मी पण खासदार म्हणून सोबत आहे शेवटपर्यंत आम्ही लढणार आहेत एवढ्यावर आम्ही एक एखादी घटना कुठे एखादा माणूस एखादा इकडे इकडे झाला तरी लढ्यातली माणसं आणखी भरपूर दिल्लीपर्यंत याचा लढा चालू आहे सगळ्या ठिकाणी दक्षता आयोगला मानवाधिकारला सगळ्यांना मी आता परवा जाऊन सुद्धा आणखी मुख्यमंत्र्यांची वेळ नाही मिळाली मला राष्ट्रीय मानवाधिकाराची वेळ मिळाली मला त्याचे आणखी पत्र सुरू केले मी आता काल इस्कुला पत्र आले परवा